नमस्कार, Shri Swamisamarth. स्वतःची किंमत कशी वाढवायची? लोकांमध्ये स्वतःची किंमत वाढवायची असेल तर तुम्हाला वाटत असेल लोकांनी आपल्याला नोटीस केलं पाहिजे, तर हे 5 नियम ऐका आणि लक्षात ठेवा. पहिला नियम आहे, आपण काय करत आहोत किंवा काय करणार आहोत हे लोकांपासून कायम लपवून ठेवा. बऱ्याच लोकांना सवय असते मनात काहीही न ठेवता सरळ बोलून दाखवण्याची. असं अजिबात करत जाऊ नका. यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकला तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची वेगळीच इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, करत तर काहीच नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी कोणासोबतही शेअर करू नका. लोकांना त्यांच्या गैरसमजात राहू द्या. आपले शब्द मोजून मापून बोला. दुसरा नियम सांगण्यात अगोदर मी एक गोष्ट सांगेल की सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून गेलेला शब्द कधीच परत येत नाही. जेवढे पण बुद्धिमान लोक असतील त्यांना नोटीस केलं तर कळेल की कोणीच कमीपेक्षा जास्त बोलत नाही, वायफळ बडबड करत नाही, त्यांच्या आवडीने बोलण्यात जात नाही. आणि आपला दुसरा नियम हेच सांगतो की नेहमी गरजेपेक्षा कमी बोला. तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलता तेव्हा कोणती ना कोणती मूर्खपणाची गोष्ट बोलून जाता. या उलट जर तुम्ही कमी बोलाल, लोकांसमोर शांत राहिलात तर कन्फ्यूज होतील आणि काही ना काही बोलून बसतील आणि तुम्हाला त्यांच्या कमजोर बाजू माहिती पडेल आणि तुमची कमजोरी झाकल्या जाईल. तिसरा नियम म्हणजे तुमची इमेज, तुमची रिस्पेक्ट म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. तुमची इमेज ही तुमची ऊर्जा असते, त्यातूनच तुम्ही लोकांवर प्रभाव पाडू शकता. लोकांसमोर स्वतःची इमेज अशी ठेवा की लोक तुमचा मजाक उडवताना 10 वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली इमेज 4 गोष्टीवरून ठरत असते. तुमच्या कपड्यावरून, तुमच्या पैशावरून, तुम्ही जे बोलता त्यावरून, म्हणजेच तुमच्या शब्दावरून आणि तुमच्या कामावरून किंवा तुमच्या पदावरून. तुमचं राहणीमान सुधारा. पैसा आहे तर सगळे विचारतात, म्हणून मेहनत घ्या, पैसे कमवा. बोलताना तुमचे शब्द जपून वापरा. आणि शेवटचं तुमचं काम, तुमच्या कामाबद्दल प्रामाणिक राहा. तुमचं काम तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून देतं, म्हणून कोणताच असं काम करू नका जेणेकरून तुमची इमेज खराब होईल.
नियम नंबर 4, राजासारखं जगा आणि त्यासाठी राजासारखं काम करा. तुम्ही जसे लोकांना दाखवता त्यावरून लोक तुमची किंमत ठरवत असतात. म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखं दाखवा. याचा अर्थ हा नाही की तुम्ही अहंकारी बना, याचा अर्थ असा की स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजलं तर लोक तुम्हाला तसेच समजतील. तुम्ही राजा नसलात तरी तुमच्या कामातून लोकांना दाखवून द्या की तुम्ही त्या योग्यतेचे आहात. स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास असू द्या. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. नंबर 5, जर लोकांकडून मान सन्मान पाहिजे असेल तर लोकांकडून दूर राहायला शिका, अंतर ठेवून राहायला शिका. तुम्ही जेवढे जास्त लोकांमध्ये असाल तेवढे तुम्ही साधणार वाटणार नाही. हा साधा नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची आपण किंमत करत नाही. तसंच माणसाच्या बाबतीत आहे. तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढी लोक तुमची कमी किंमत करणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत जास्त असते. हा नियम आपल्याला सुद्धा लागू होतो. म्हणून लोकांपासून लांब राहा, आपल्या कामावर लक्ष द्या. तुमचं यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल, तुमची किंमत वाढेल. तुम्हाला जर हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth. धन्यवाद.